का काय हा विषय आणि सगळाच विषय जो काय असेल तो सगळा विषय सभेच्या माध्यमातून कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडला जाणार आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर आज सगळी सत्य परिस्थिती ठेवली जाणार आहे आणि त्या सत्य त्यासोबतच तुम्ही पुढच्या आंदोलनाची का दिशा काय पुढचं आंदोलन काय आहे याची पण घोषणा करणार आहे असं सांगितलं आज प्रत्यक्ष तुमच्या समक्ष सगळं राज्याला तुम्हाला सरकारला ऐकायला प्रत्यक्ष मिळाला दुसरा एक विषय काल तुम्ही दोन तीन सभेमध्ये पण मांडला <coughs> की मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भात तुम्ही बोलणार नव्हते पण काल मंत्री छगन भुजबळ काय बोलले तुम्ही ऐकले रात्री पाहिलं काय तुमची प्रतिक्रिया सांगतो सभेतच सभेतच सांगतो पाटील काल परवा दिवशी जी तुमची बैठक निष्फळ ठरली तुम्ही एक वाक्य केलं की चर्चेची दारं उघडी ठेवलेली आहेत सरकार सुद्धा म्हटलं की आम्ही चर्चा करू आता दोन दिवसाचा काळ गेला सरकारने काही चर्चा केली तुमच्याशी काय बोलणं झालं संपर्क करायचा प्रयत्न केला हो संपर्क केला संपर्क केला बोलणं चालू आहे परंतु किती दिवस असं आता आमचं म्हणणं आहे किती दिवस तुम्ही कवर असं झुलवत ठेवणार आहे किती दिवस तुम्ही आमच्या संयम म्हणूयात त्याला किती दिवस संयमाचा अंत बघणार त्यामुळं किती दिवस आता बस मराठ्यांनी प्रत्येक वेळेस मराठ्यांनीच पाळायचं तुम्ही पाळायचं नाही शब्द तर तुम्हीच द्यायचे तुम्हीच लिहायचे आणि तुम्हीच ते पूर्ण करायचे नाही त्यामुळे किती दिवस आता आम्ही किती दिवस ऐकणार आम्हाला सुद्धा काय मर्यादा आहेत ना समाजाला काय मर्यादा आहेत समाजाने तुम्हाला पहिले ते तीन महिने दिले त्याच्यानंतर चाळीस दिवस दिले त्यानंतर आता तुम्हाला दोन महिने दिले चोवीस डिसेंबर आणखी नाही सरकारच्या हातात आहेच ना आज चौद्याचा दिवस काल तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता नाही पण ते बोलणं झालं नाही बोलणं नाही झालं त्यांचे ओडीच्या माध्यमातून होत परंतु ते बोलणं झालं नाही कारण पुढं कार्यक्रम कार्यक्रम ते राहून गेला परत मग उशीर होत होत गेला आणि ते तसंच मागा विषय पाठवला अजित पवार केली सरकारला कायद्याच्या लागेल आणि टिकाव आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे आम्ही कुठं कायद्यात चौकटीच्या बाहेर मागतो नोंदी सापडल्यात मराठ्यांच्या चोपन्न लाख एक दोन नाही कोणाचीच नोंद नाही दोन ज्यांना आरक्षण दिलं ना नोंद बी ना। नाही आणि मागास सिद्ध बी नाही तरी आरक्षण आहे आमच्या नोंदी पण आहे आणि आम्ही मागास सिद्ध पण झालेला तरी आम्हाला आरक्षण नाही कायद्याची चौकट याला नाही म्हणत का काय मग म्हणजे कायद्याची चौकट सरकारच्या नजरेत उलटी आहे का का ज्याच्या नोंदी नाहीत त्यांना आरक्षणात घ्यायचं जे मागास सिद्ध नाही झाले त्यांना घ्यायचं जे मागास सिद्ध झालेत आणि नोंदी शासनाचे मिळाल्या त्यांना घ्यायचं नाही असं उलट आहे का त्यांचं काही किती दिवस येड्यात काढणार आहेत ल पुढे गेले आता हुशार झाले तुम्ही स्वतःला तुम्ही हुशार समजत होता आता नाही चालणार ते कारण किती दिवस मराठ्यांनी अन्याय सहन करायचं आम्ही नाही करू शकत आम्हाला आरक्षण पाहिजे आम्ही ओबीसी आरक्षण आहे येताना आम्ही ते घेणार आहे सरकारकडून आता एक दिवस बाकी राहिलेलं एक आत्ता एक मिनटात बिघू शकतो घ्यायचं म्हणल्याच्या नंतर का राजकीय इच्छा शक्ती लागते मराठ्यांचे गरज नाही अशा भावनेतून ते चालतात ते एकट्याचीच गरज आहे त्यांना अशी त्यांची भावना आहे ठीक आहे लक्षात आलंय समाजाच्या त्यांना तो एकटाच पाहिजे त्याच्या शेजारी बांधा आता तुम्ही बंगले तेव्हा म्हणतो आमच्या शेजारी बांधा म्हणून बांधा त्याच्या शेजारी सगळ्या राज्य त्याच्या हातात आहे ना तुम्हाला असं वाटतंय ना ठीक आहे ऐका त्याचं करा मराठ्यावर आणण्या मराठी कशी आरक्षण मिळवते तुम्ही बघा फक्त आता पुढच्या काळात भुजबळांची अशी एक उद्योग प्रतिक्रिया आहे की तू एवढी चांगली नियत असते आमच्याविषयी बोलायचे आणि हे जर मराठ्याला आधी कळालं असत तू इतक्या खालच्या दर्जाचा विचाराचा आहे तर तुला इतका मोठा था। मराठ्यांनी केलंच नसतं मराठ्यांना वाटलं तू खूप चांगल्या विचाराचा आहे पण तू तु, तुझ्या डोक्यात ते गटार भरल्यासारखे किडे आहेत हे मराठ्यांना आधी माहीतच नव्हते त्या बिचाऱ्यांनी तुला चांगलं समजेल आणि तुला मोठं केलं आयुष्यभर पण तू ते आत्ता वकायला लागला आणि आता लोकाला कळायला लागलं किती गटार गंगा होती याच्यात किती खालच्या दर्जाचा विचाराचा माणूस आहे आत्ता मराठ्यांच्या लक्षात आलं नसतं मराठ्याला आधी माहीत नव्हतं तुझ्या डोक्यात एवढं मराठीविषयी विष पेरलेलं आहे म्हणून माहितच नव्हतं आत्ता माहित झाले कुचक बोलतो का तू का? आम्हाला काय अरे आम्ही रानात आवतं आणणारे लोक आहेत आम्हाला कुचके चांगले शब्द तवाच कळते तू नको ना दिला वो शाना वया तरी तू नेमक्या कोणत्या मागण्यावर तुम्ही ठाम सरकारकडून जरी तुमच्या सोबत तडजोडीची जरी बोलणं झालं तरी नेमक्या कोणत्या मागण्यावर तुम्ही ठाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण त्याच्यावरच पहिल्यापासून ठाम फक्त त्यांनी चार शब्द घेतले होते त्या शब्दावर बी तयार आहेत आम्ही घ्या चारी पण सरसकटचा त्यांना नको ना शब्द चार शब्द आहेत त्याच्यावर घ्या आता चोवीस तारीख उद्या चर्चेसाठी काही वेळ आता शिल्लक राहिल नाही कारण तुमच्या आज दिवसभर सभा आहे आणि आता तुमची परिस्थिती पाहतोय सभा झाल्यानंतर तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट व्हावं लागतं असं डॉक्टरांनी सल्ला दिला सरकारची कधी चर्चा होणार मग निर्णय कधी होणार काय चर्चाच कव्हर करा दादा कटाळा झालाय चर्चाच कव्हर करा चर्चा तेच हे दुसरं नाही त्या शब्दाचं काय करावं याचं काय करावं अमक्याचं काय करावं तेच फोन सुरू आहे फोन सुरू आहे आपण कर ना करतो कुठे आताच फोन आला होता गिरीश महाजन साहेबाचे एवढ्यात नाही मग तुमचं काय वेळ देळ नाही वेळ देण नाही देत आम्ही त्या शब्दावरच चर्चा झाली सगळे स्वैऱ्याची पण मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का <क्षण> सॉरी अरे चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काही अडचण नाही पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या अख्खाच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चेत गुंतविता आम्हाला असंच आम्ही शहा ढकलत राहता पुढं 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 थोडा वेळ द्या अमक करा तमक द्या वेळ नाही मिळत आमचा एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात <coughs> त्या एका शब्दावर सुद्धा सरकार अडलेलं आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का <coughs> तुमचा एक शब्द हो चर्चा केली रोज हो, त्याच्यावर चालू आहे आत्ताही तेच चालू होत म्हणलं हो, ना हो ते चालू होत महाजन साहेबाचाही फोन होता काय करायला थोडा वेळ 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 नाही तुमचे शब्द आहेत महाजन साहेब तुमचे शब्द आहेत आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं हो नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मानच केला प्रत्येक वेळेस महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या हे महाजन साहेबांचे शब्द आहेत तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला लागतात आम्हाला ते पटलं की नोंदी लागते आणि कायदा पारित करायला आधार लागेल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिले हेच महाजन साहेबांचे शब्द आहेत झाला कायदा पारित हेच महाजन साहेबांचे शब्द आहेत सगळे गुन्हे मागे घेऊ म्हणून आतापर्यंत घेतले का राज्यातले नाही घेतले मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं hmm. आणि काहीतरी विषय एकीकडच न्यायचा पुढे आणखीन थोडा वेळ का नाही नाही असं कुठं कारण असतय का कंटिन्यू सभा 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 सुरूच आहेत सभा सुरूच आहेत सुरू राहणार

त्याचं स्वप्न पूर्ण करीत होता तुम्ही तेव्हा समितीकडे लक्ष होतं का तुम्हाला किती वेळेस सांगितलं अभ्यास घ्या किती वेळेस विखे पाटील साहेबांना सांगितलं तुम्ही सॉफ्टवेअर घ्या म्हणून स्पीडने सापडून घेतलं का विखे साहेबांनी सांगितलं होतं की त्या सॉफ्टवेअरच्या मध्ये आम्ही सॉफ्टवेअर घ्या असं सांगितलं होतं ते मला कलेक्टरांची बैठक लावतो लावली का पूर्ण वेळ निघून गेला तुम्ही किती येड्यात काढणार या समाजाला एवढा लहान समाज नाही तुम्हाला वाटतं तेव एक हे त्याचा ऐकल्यावर आपल्याला फायदा होईल आणि मराठे बाजूला गेल्यावर कोणचा फायदा होणार तुला मग भाग चर्चेतून एकमत होत नाही तुमचं आणि त्यांचं सरकारचं फलित काही निघत नाही याचा अर्थ उद्यापासूनच आंदोलन अटळ आहे ते आता होईल सगळं काय कार्यक्रमात नोटीसी बाबत आपण काल वक्तव्य केलं तुम्ही मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना आवाहन केलं काही त्यांचा काही आला का रिस्पॉन्स नोटीस परत घेण्यासंदर्भामध्ये कार्यकर्त्यांना नोटीसा केल्या त्यांना घ्यायचंच नाही आणि मराठ्याला आरक्षण बी द्यायचं नाही त्यांची अशी विचार मराठीच राज्यात ठेवायचे यांनी प्रत्येक राज्यातल्या शक्यतो मोठ्या जाती जातीत टार्गेट केलेल्या याचा अभ्यास आम्ही केला आता हा प्रत्येक राज्यातल्या शक्यतो मोठ्या जातीच यांनी टार्गेट केलेल्या आमच्या एकूण बरेचशा डाव यांच्या लक्षात यायला लागले आता सांगतो ना आता सभेत सगळं सांगतो नोटीसीवरून आज एक नवीन माहिती ऐकायला मिळाली की आजच्या सभेत येण्यासाठी ज्या ट्रॅक्टरच्या नोटीसी मिळाल्या होत्या हे बघा मी गृहमंत्री फडणवीस साहेबांना पुन्हा आज बी सांगतो की साहेब मराठा समाजाला नका टाळू हो त्याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय नका करू तुम्ही नोटिसा दिल्यामुळं काय प्रॉब्लेम झालाय तो सा मला सांगतो आता सांगायचा नव्हता लोक तू मला ना नाही डायरेक्ट सांगत लोक आम्हाला सांगते ते म्हणते मी आत नाही मध्यात नाही मला नोटीस कस काय आली मग आता मला नोटीस आलीच ना मग ट्रॅक्टर जप्तच करीन आणि मग मला विजायचं आता चला मी भी येतो कळत आहे का, मी का, का, का तुम्हाला मी काय बोलतोय तुम्ही भूमिका घ्या घ्या आंदोलन तोडगा काढायचा प्रयत्न करा इथून मागे तुम्ही एक डाव टाकला होता म्हणजे तुमच्या सरकारनं किंवा तुमच्या अधिकाऱ्यानं त्यात काय झालंय तुम्हाला माहिती पुन्हा ती डाव टाकायचा प्रयत्न नका करू भयानक परिस्थिती सभा ठेवलं म्हणजे काय नाव ठरू हो शकतं इशारात सभा असणार आहे का नाही त्या सभा बैठोल्या आता काय फरक पडला इशारेंतर काय फरक पडणार त्यांना काय फरक पडत नाही त्यांना आता बरोबर फरक मराठेच पाडणार मराठे जवळच औषध उपचार दोन्ही बी पाटील जाधवजी बंडळ निष्पळ झाली <laughs> या नात्याच्या विषयावरून त्याच्यावर पुढे काय बोलणी झाली तुमची <laughs> आहे तिथच तो विषय तसाच आहे डबल बैठक जी रक्ताच्या नात्यावरून त्या ठिकाणी भिसकडली बैठक पुढे काही पुढे चालली का त्यांच्याकडून काय बोलते का तुम्ही काय बोललात का बैठक ज्या आहे मागणीवर नाही नाही फोनवर समाधान बी मला बोलले म्हणून महा समाधान त्यांना बोललो म्हणून पण समाधानावर आता काम नाही होणार आता कृती करावी लागणार आहे आता अंमलबजावणी करायला लागणार आता नुसतं चर्चेत चर्चे येत कुठं मित्रत्व आहेत याच्यात होत नाही आता कारण समाज मोठा आहे त्याच्यामुळे ते विषय त्यांना आता गांभीर्याने घ्यावा लागणार सोयऱ्याचा किंवा आपल्या त्या चार शब्दाचा आणि त्याच्यावरती कृती करायला लागणारे तर राज्यातील पोलीस यंत्रणा आता आपण चर्चा करणार का जमिसी म्हणतात की आम्ही बोलून खूप वेळ वा, वाया गेला आता जर समजा शिष्टमंडळ जर आलं तर तुम्ही चर्चा करणार का सरकारच्या शिष्टमंडळाची चर्चाला चर्चाला काय हरकत येते आम्ही आणतो मार्गच निघाना पण नाही सब, नाही ते नाही त्याच्यानंतर पण पण आमचं आता आमचं आज ठरणार आहे काय आम्हाला चर्चा करायच्या आज समाजाशी आज सभेत सभा बैठक सभा बैठक सभा बी सगळी सभा असते महाराष्ट्रातल्या मराठीची ती सभा असते तर सगळं म्हणजे आज असं घोषणा होईल अशी शक्यता कमी आहे का पुढच्या आंदोलनाची उद्या मला सगळं ऐकायला मिळेल तिथं वयड्यात घेऊन मला इथं उकरून घ्यायला लागले तुम्ही तिथं आहे चाला फक्त नाही पण आता परिस्थिती तुमची पाहता आता आम्ही आता सगळेजण आम्ही सहकारे गेल्या तीन महिन्यांपासून तुमच्यावर सोबत आहोत आताची परिस्थिती तुमची शारीरिक आणि आरोग्याची स्थिती फार बिकट दिसते आहे अशा स्थितीमध्ये तुम्ही सभा कव्हर करा सभा करा हा दुखणं फेकणं काही नाही करीत मला मराठ्या पुढं मराठा एकदा जमला आपल्यावर उपचार झाला हा आम्हाला काय नाही होत दुखणं त्रास होत

बदल ना त्यांना काय माहिती होत नाहीतरी त्यांच्यावरती हे बघा ते बदलले नाही बदलले जे खरंय ते खरंय मीडिया समोर सगळे बैठे सगळे बैठक घेतली होती बैठकी असं म्हटलं होतं किंवा असेल पर्यंत जर आरक्षण मिळालं नाही तर काहीतरी आपल्याला पुढचं नियोजन करण्यासाठी मधला दोन चार सर बोलताय आपण लावूया एकदा नाही ते समाजाच्या समोरच सगळं सांगणार आता काय जे सांगायचं मला मी माझ्या समाजासमोरच सांगणार देणार देणार नाही आहेत हा मग ते सोबत आहेत मी ते सांगितलं ते सरकार पक्षाकडून नाहीये चर्चेला आले त्यांना काही सांगायचं असं सरकारला सांगतील परंतु आम्ही आमच्या मार्गावर ठाम येताना आम्ही चाललो पाटील तुम्ही तुमच्या मार्गावर ठाम तुम्ही तुमच्या मार्गावर ठाम आहेत सरकार सुद्धा आता मैदानात उतरले सगळी पोलीस यंत्रणा अलर्टवर आहे सगळीकडे पोलिसांच्या नियुक्ती होत्या त्यांच्या रजा रद्द करण्यात आलेले सरकार सुद्धा तयार आहे तुमच्या आंदोलनासाठी हा संघर्ष आता टाळला जाऊ शकतो का सरकार मराठात नाही ते सरकारच्या हातात आम्ही कुठे संघर्ष करायला मी तेच सांगितलं मागची एक चूक झाली पुन्हा करू नका सामंजस्यानं तोडगा काढायचा प्रयत्न करा मागे जे झालं ती पुन्हा चूक करू नका हे कधीच डॅमेज देशाचं भरून निघणार नाही आता मग थांबा थोडं टाईम इथं सगळं दिल्यावर मग ते आता सगळं सांगणार आहे मी तुम्हाला तिथं समाजासमोर मायबाप समाजासमोर सगळं हिसाब किताब पुरा क्लिअर होणार एक मराठ्यातला मराठीतला प्रश्न असा आहे की मोठ्या सभेमध्ये तुम्ही समाचार घेतला <laughs> आज कुना सा, कुना सा नंबर आहे सगळं मैदान काय म्हणतात ना, ना, ना ते सगळं समोर आहे आता थोड्याच वेळात नाही नाही ते आताच नाही ते पेंटिंग ठेवावं लागते जस त्यांना काम लागलं पाहिजे ना त्यांना पेंटिंग ठेवायला लागेल ओके धन्यवाद तुम्ही काळजी घ्या खोकला